शहरामधील विविध प्रश्न संबंधी शिवसेना व मनसेकडून निवेदन. हुपरी शहरामधील विविध प्रश्नांवर आज हुपरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी संघटना हुपरी शहर यांनी निवेदन दिलं. या निवेदनाद्वारे त्यांनी हुपरी शहरामधील वाहतूक व्यवस्था, आरोग्य विभाग, कारखाना गळीत हंगाम अशा अनेक विषयांवर तात्काळ निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. शनिवारी व बुधवारी भरणारा बाजार हा रस्त्यावर येत असून त्यामुळे होणाऱ्या गर्दीमुळे महिलांच्या अंगावरील दागदागिने, पाकिटमारी, मोबाईल चोरी यासारख्या होणाऱ्या घटनेपासून तसेच या गर्दीमुळे होणारी वाहतूक कोंडी याकडे नगर परिषद व पोलीस प्रशासन यांनी लक्ष देऊन लवकरात लवकर योग्य नियोजन करावं. तसेच ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, ट्रक, अवजड वाहने यांचे योग्य नियोजन करावे. त्यांच्यामुळे होणारा नागरिकांना त्रास बंद करावा, अन्यथा शिवसेना व मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल व केलेल्या कारवाईस प्रशासन जबाबदार राहील, असे देखील सांगण्यात आलं आहे. तसेच या ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे कोणाचा अपघात झाल्यास ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याप्रमाणे अपघातानंतर अथवा इतर कारणांसाठी शासकीय रुग्णालयात जाणाऱ्या नागरिकांची होणारी गैरसोय याबाबतचा खरपूस समाचार घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रातील शवविच्छेदन गृह बांधकाम अर्धवट असून त्यामुळे हुपरीसह पंचक्रोशीतील नागरिकांना शवविच्छेदनासाठी इचलकरंजी किंवा कोल्हापूर यांचा आधार घ्यावा लागतो. त्यामुळे संबंधित कुटुंबियांना मानसिक व आर्थिक मनस्ताप होतो. त्याचप्रमाणे आरोग्य केंद्रात कायमस्वरूपी 24 तास डॉक्टर्स उपलब्ध करून द्यावेत. सदरचे शवविच्छेदन गृह 24 जानेवारी 2025 पर्यंत पूर्ण केल्यास 25 जानेवारी 2025 पासून कोणत्याही प्रकारची सूचना न देता शिवसेना व मनसे स्टाईलने रास्ता रोको आंदोलन केलं जाईल. या आंदोलनामुळे होणाऱ्या परिस्थितीस पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील, या प्रकारचे निवेदन देण्यात आलं आहे. हे निवेदन हुपरी पोलीस ठाणे, हुपरी नगर परिषद, प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी यांना देण्यात आलं आहे. यावेळी तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, अशोक बल्लोळे, रघुनाथ नलवडे, गणेश मालवेकर, सौ मीनाताई जाधव, अमोल देशपांडे, किसन हालसवडे, पद्माकर चौगुले, उमाजी पाटील, वैभव वायकर, पिंटू पाछापुरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई.
कारखाना चालू झाल्यानंतर त्या गावात कारखान्याच्या नियोजन शून्य कार्यक्रमामुळे 5 ते 7 बळी जातात. त्यासाठी आम्ही आता हुपरी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तसेच आम्ही ह्या वाहतुकीच्या संदर्भात कारखान्याच्या MDंना रजिस्टर ID करून कळवणार आहे सगळं काय चाललं ते. त्यांनी वाहतुकीचं नियोजन लावावं व गावात नाहक जी घरं उद्ध्वस्त होतात त्याचं याच्यापासून संरक्षण व्हावं, ह्यासाठी आम्ही आता निवेदन दिलं आहे.